मागचं.
तर कृष्णा, स्वागत आहे तुझं. तुझे चालेल. तर कृष्णा, स्वागत आहे तुझं. दहा सबस्क्रायबर तुझे कंप्लीट झालेलं आहे. तुझा प्रवास कसा होता ते काय सांगशील तू?
अ, सर्वप्रथम thank you सर्वांचे. वैभव, तुझे खूप खूप thank you की तू हा लाईव्ह सत्राला जुडले. तर आज आपण आजच्या सत्रामध्ये माझा जो YouTubeचा प्रवास होता शून्यापासून तर आता जवळजवळ साडे अकरा हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. तर सर्वांनी जे भरभरून प्रेम दिलं, सगळ्यांनी सपोर्ट केला, त्याच्याबद्दल तर सर्वांचे पहिले तर मी सर्वांचे आभार मानतो. सर्वांचे मनापासून thank you की एवढ्या कमी दिवसामध्ये सगळ्यांनी माझ्यावर एवढं प्रेम केलं आणि एवढ्या कमी दिवसामध्ये एवढी मोठी अचिव्हमेंट भेटली. खरंच YouTubeच्या प्रवासाला एवढं मोठं करण्यासाठी काय केलं, चार चार पाच पाच वर्ष लागतात, पण माझ्या जवळजवळ सहा महिन्यामध्ये चॅनल मोनेटाईज झालेलं होतं. तर ते सहा महिन्यामध्ये चॅनल कशा पद्धतीने मोनेटाईज झालेलं होतं, त्यामध्ये मला कोणकोणत्या अडचणी आल्या, कोणी कोणी सपोर्ट केला, या सगळ्या गोष्टीवर आज आपण चर्चा करणार आहे. तर तुमच्याही मनामध्ये काही प्रश्न असेल, काही अडचणी असेल, तुम्हालाही जर नवीन चॅनल खोललंय, नवीन चॅनल ओपन केलंय तुम्ही, तुम्हाला जर काही जाणून घ्यायचं आमच्याकडून आज, तर या लाईव्ह सत्राला नक्की जुडा आणि तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असेल तर नक्की विचारा.
बरं, ओके ओके, ठीक आहे. पण मला सांग, तू ज्यावेळेस हे YouTube चॅनल सुरू केलं त्यावेळेस तुझ्या मनामध्ये काय होतं नेमकं? तू कसा विचार केला होता की आपल्याला लोक subscribe करतील, लोक आपले व्हिडिओ बघतील? तू कोणत्या इंटेन्शनमुळे तू YouTube मध्ये आला होता?
ओके, तर सर्वप्रथम तर मी असा काय काही विचार नाही केला की आपल्याला किती subscribe होतील, काय होतील. तर फक्त एक विचार केला होता सिंपल की आपल्याला एक व्हिडिओ बनवायचा आहे आणि लोकांपर्यंत माहिती पोहोचवायची आहे, ती कुठलीही माहिती असो, असा विचार नाही केला होता. मीही विचार नाही केला की माझे एवढ्या दिवसात, कमी दिवसामध्ये एवढे subscribe होतील, एवढे माझे म्हणजे जे व्हिडिओ आहेत ते एवढे छान पद्धतीने चालेल आणि लोकही सपोर्ट करतील. मी एकदम सिंपल रोज काय करत होतो माझ्या डेली शेड्यूल मधून, म्हणजे मी जॉब करत होतो, जॉबही करत आहे, त्याच्यासोबत ऑनलाईनचे कामही करत आहे, त्याच्यामधून रोजच्या वेळेमधून अर्धा एक तास वेळ काढायचा. फक्त माझं एक मोटिव्ह ठरलेलं होतं की रोज एक तरी व्हिडिओ YouTubeला अपलोड झाला पाहिजे आणि तेच मी फॉलो केलं.
ठीक आहे. पण मला सांग, बरेचसे लोक तुला विचारतात आता तू नेमकं YouTube मधून किती पैसे जनरेट करतो, तू किती रेव्हेन्यू मिळवतो, तुला व्ह्यूज बी आता ठीकठाक यायला लागलेत, तर त्याबद्दल तू काय सांगशील? किती पैसे कमवतो तू?
ओके. तर जे पैसे आहेत, लोक भरपूर सारे युट्यूबर आहेत, तर ते आपले पैसे लपवतात. कोणी सांगत नाही की प्रत्येक किती पैसे कमवतो YouTube वरून, काय कमवतो, तर हे जास्तीत जास्त लोक सांगत नाही. पण मी आज तुम्हाला खरोखर सांगतो की YouTube पासून किती कमाई करू शकतो, मी स्वतः किती कमाई करतो आणि तुम्ही किती कमाई करू शकतात. तर सर्वप्रथम YouTubeची अशी फिक्स काही अर्निंग नसते. YouTube असं तुम्हाला महिन्याचं फिक्स पेमेंट देतं असं काही नाही. YouTubeचं तुमच्या पहिलं तर तुमचं चॅनल मोनेटाईज झालं पाहिजे. मोनेटाईज होण्यासाठी पाचशे सबस्क्रायबर आणि तुमचे दोन हजार घंटे वॉच टाइम पूर्ण झाला पाहिजे. आता त्याच्यामध्ये जे तीन हजार घंटे आहेत तर ते कंप्लीट करण्यासाठी तुमचे पाचशे सबस्क्रायबर झाल्यानंतर तुमचे हजार सबस्क्रायबर पूर्ण झाल्यानंतरच मोनेटाईज होतं. तिथं जरी तुम्हाला दाखवत असेल पाचशे सबस्क्रायबर, पण जेव्हा तुमचे हजार सबस्क्रायबर आणि तीन हजार वॉच टाइम कंप्लीट होईल तेव्हाच तुमचा जो चॅनल आहे ते मोनेटाईज होईल. आता चॅनल मोनेटाईज झाल्यापासून त्याच्यानंतर तुमच्या जे व्हिडिओला व्ह्यू येतात त्यानुसार तुम्हाला पेमेंट चालू होतं. म्हणजे तुमचं चॅनल मोनेटाईज होईपर्यंत तुम्ही केलेली मेहनत, ती मेहनत तुमच्या फायद्याची आहे, पण त्याचे तुम्हाला पैसे भेटत नाही. तुमचं चॅनल मोनेटाईज झाल्यानंतर तुमचे जे व्हिडिओ व्ह्यू जातील त्यालाच तुम्हाला पैसे भेटतात. आता सध्या तरी मला पहिलं पेमेंट आलेलं होतं साडेदहा हजार रुपये, ज्याच्यामध्ये मला बोनस सुद्धा भेटलेला होता. दिवाळीचा बोनस म्हणजे दिवाळीचा बोनस सुद्धा दिलेला होता. त्याच्यामध्ये भरपूर सारे अजून पैसे कमवायचे चान्स आहे. अफिलिएट मार्केटिंग आहेत, वेगवेगळ्या ऍड आहेत, अशा वेगवेगळ्या पद्धतीने आपण YouTubeला कमाई करू शकतो. म्हणजे तुमची YouTubeची पहिली कमाई दहा हजार जरी असली तरी तुम्ही लाख रुपये महिना सुद्धा कमवू शकतात. एवढी मोठी ताकद सोशल मीडियाच्या माध्यमातून YouTube मध्ये आहे. तर सध्या तरी माझं पहिलं पेमेंट झालेलं आहे साडेदहा हजार रुपये आणि जे माझ्या कमी व्ह्यू मध्ये आणि कमी दिवसामध्ये मला भेटलेलं आहे.
बरं, बरं, बरं. बरं, आम्ही असं ऐकलंय की तू सुरुवातीच्या काळामध्ये ज्यावेळेस तू YouTube सुरू केलं, त्यावेळेस तुला खूप काही गोष्टी सामोरं गेला तू त्या गोष्टींना. जसे की लोकं बोलायचे तुला, काय खरं नाही YouTubeचं, हा तर नुसतं व्हिडिओ बनवतो. तर तू त्या लोकांना कसं उत्तर दिलंस त्या टायमाला, तू ज्यावेळेस तू व्हिडिओ बनवायचा?
ओके. तर म्हणजे आपण जेव्हा सुरुवातीला तुम्ही कुठलेही असो, आपण जर एखादं काम करायला गेलो तर लोक आडवे येणारच आहे, लोक तुम्हाला नाव ठेवणारच आहे. हे तर लोकांचं काम आहे नाव ठेवणं, पण आपलं काम काय आहे, जे आपण मनामध्ये धरलंय ते आपण करून दाखवायचं. जेव्हा तुम्ही सक्सेस होतात तेव्हा लोक आपोआप तुमचं नाव घेतात किंवा तुमच्या मागे येतात. त्याचप्रमाणे मी काय केलेलं होतं, लोक काय म्हणतील, म्हणजे एक तुम्हाला एक स्टोरी सांगतो. एक मुलगा होता आणि एका माणसाने शर्यत लावलेली होती की एक मोठा खांबा होता आणि त्या खांबावर चढायचं.
जोही या खांबावर चढल <clears throat> त्या खांबावर शेवटपर्यंत टोकावर चढल तो काय होणार होता, विनर होणार होता. आणि काय झालं, असेच बरेच लोक प्रयत्न करायला करायला लागले त्या खांबावर टोकावर चढायला. म्हणजे लोक अर्ध्यात चढायला लागले आणि अर्ध्यात चढायला लागले, मागून लोक आडायचे सगळे, अरे अरे पडशील पडशील पडशील, अरे पडला पडला पडला, असं पडला. म्हणजे तो घाबरून जायचा आणि तो आपोआप खाली जायचा, खाली यायचा. म्हणजे लोक एवढं भीती दाखवत होते की कोणीही लोक, त्याने बक्षीस ठेवलेलं होतं दहा हजार रुपये, जोही टोकापर्यंत पोहोचेल तो जिंकेल. आणि भरपूर साऱ्या लोकांनी प्रयत्न करून सुद्धा लोक त्या टोकावर पोहोचू शकले नाही. पण एक आई आणि तिचा लहानसा मुलगा तिथं आला आणि त्या लोकांना विचारलं की काय आहे तिथं. मग त्यांनी सांगितलं, या जो खंबा आहे त्या खांबावर जो टोकापर्यंत पोहोचल त्याला दहा हजार रुपये बक्षीस. मग त्या मुलाने, त्या आईने काय केलं, त्या मुलाला शेजारी नेलं, बाजूला नेलं आणि कानात त्याची एक गोष्ट सांगितली आणि त्या माणसाला सांगितलं, माझा मुलगा या टोकावर जाईल. आता लोक हसायला लागले, एवढे लोकांनी प्रयत्न केला ते जाऊ नाही शकले, तुझा मुलगा कसा जाईल? त्या त्याच्या आईने सांगितलं, माझा मुलगा शंभर टक्के या खांबावर जाईल. मग त्या त्यांनी सांगितलं, बरं ठीक आहे, तुमचा जर मुलगा या खांबावर जिंकला तुम्ही दहा हजार रुपये बक्षीस जिंकशाल. आणि बघितलं काय, तो मुलगा सुरुवात केली त्याने त्या खांबावर जायची आणि तो झट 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 टोकावर पण पोहोचला. सगळे लोक अचंबित झाले की हा मुलगा टोकावर कसा पोहोचला, एवढे सगळे मुलं, एवढे सगळे लोक आरडू लागले तरी हा मुलगा टोकावर कसा पोहोचला. तेव्हा त्या सगळ्या लोकांच्या आणि ज्याने ती ऑर्गनाइज केलेली होती ती स्पर्धा, त्याने त्या आईला विचारलं की तू तुझ्या मुलाच्या कानामध्ये असं काय सांगितलं तर तो डायरेक्ट टोकावर पोहोचला. त्याच्या आईने त्याला एकच सांगितलं सगळ्या लोकांनी, माझा मुलगा बहिरा आहे, त्याला ऐकू येत नाही. म्हणजे लोकांनी जेवढंही काही म्हणत होते लोक की अरे पडशील पडशील खाली होतील, म्हणजे बाकीचे लोक ते आवाज ऐकून आपोआप घाबरून खाली येत होते. पण तिचा मुलगा बहिरा असल्यामुळं त्याने लोकांकडे लक्ष दिलं नाही. त्याचप्रमाणे लोक काय म्हणतील, लोक चिडतील, नाव ठेवतील, त्याच्याकडे माझं अजिबात लक्ष नव्हतं. मी माझा जॉब करायचो, माझं ऑनलाईनचं काम करायचो आणि माझं फिक्स होतं की रोजचा एक व्हिडिओ टाकायचा म्हणजे टाकायचा. मी किती काही किती शेड्यूल जरी बिझी असला काही असला तर रोजचा एक व्हिडिओ शंभर टक्के टाकत होतो. त्याच्यामुळेच मला हा प्रवास यशस्वी झाला.
खूप छान, खूप छान. ही स्टोरी तू खूप छान सांगितली आणि ऑडियन्सला बी खूप आवडली असेल कदाचित. हे तुमच्यासाठी मोटिवेशन आहे.
नक्कीच.
ही छोटीशी स्टोरी खूप काही शिकून जाते. आम्ही बघितलंय कृष्णाला खूप मेहनत घेतली त्याने, कारण तो सतत ड्युटीवरचा त्याला स्ट्रेस असायचा, पण तरी तो न घाबरता न डगमगता त्याने व्हिडिओचं काम पूर्ण चालू ठेवलं होतं. यामुळे त्याला सक्सेस भेटणं हे खूप चांगली गोष्ट आहे.
तर मला सांग कृष्णा, तू व्हिडिओ एडिट कशामुळे करतो? कोणत्या ऍपद्वारे करतो तू व्हिडिओ?
तर सुरू सांगतोय मी, माझ्याकडे एक कलरचा एक किलो आणि तो कलर दिलेला होता घराला आणि तो घराला एक किलो कलर दिल्यामुळं तो कलर जो एक किलोचा कलर, अजून एक क्लिक येईल, क्लिक करताना ते नोटिफिकेशन, थांब थांब हा कर,
त्या याचाच फोन आलाय मला, बी त्याचाच फोन आला.
कोण आहे? हा ओके. तर मला जो आमच्या घराला कलर दिलेला होता तर त्या कलरचा एक किलोचा डबा होता, त्याला मी दोन्हीकडून असं कापून घेतलेलं होतं फोन ठेवण्यासाठी आणि त्याच्यामध्ये दोन एकावर एक दोन अशा घरातील जे स्टीलचे डब्बे असतात ते स्टीलचे डब्बे मी एकावर एक ठेवायचो आणि त्याच्यामध्ये स्टँड तयार केलं होतं त्या एक किलोच्या डब्याचं आणि ते त्याच्यामध्ये मी आडवा, होरिजेंटल, पोर्टल असे दोन्ही प्रकारचे फोटो व्हिडिओ बनवायचो. सुरुवातीला माझ्याकडे माईक सुद्धा नव्हता, मी माझ्याकडे ब्लूटूथ होतं, त्या ब्लूटूथने मी व्हिडिओ बनवायचो. त्याच्यामध्ये थोडं व्हॉइस कॅन्सलेशन काही नव्हतं, बाकीच्या काही ऑनलाईनच्या ज्या व्हॉइस कॅन्सलेशन आहेत, भरपूर सारे माईक आहेत ते वापरत नव्हतो. त्याच्यामुळे मला एकाने कमेंट केलेली होती की तुमचा आवाज हे सराउंडिंग होतो, म्हणजे नवीन घर बांधलेलं आहे त्याच्यामुळे आवाज घुमतो. मग त्यांनी मला सांगितल्यामुळं काही दिवसांनी मी एक छोटासा आठशे रुपयाचा माईक घेतलेला आहे आता. आणि त्याच्या आधी मी माईक वगैरे काहीच नव्हतं, अजून स्टँड नव्हतं. आताशी एक स्टँड घेतलेलं आहे साडेपाचशे रुपयाचं, आतापर्यंत स्टँडही नाही, काहीच नाही. आणि मी सगळे व्हिडिओ आहेत ते इनशॉट ऍपवर वापरतो. जेवढे काही थंबनेल बनवले आहे, जेवढे काही मी एडिटिंग केलेली आहे ती सर्व काही इनशॉट मध्ये बनवलेली आहेत.
खूप खूप छान माहिती दिली तू, कारण आम्ही बी बघितलंय तू एकदम साध्या साध्या माईकने व्हिडिओ शूट केलेला आहे. सुरुवातीला तुझ्याकडे माईक सुद्धा नव्हता आणि तू डब्यानच ते आपलं ट्रायपोड वगैरे ते सेट केलेलं होतं, तुझा होममेड ट्रायपोड होता तो. पण मला एक सांगायचंय की तू ज्यावेळेस तू सुरू केलं, आता नवीन एखादं जे पाहताय समजा ऑडियन्स मधले एखादं कोणी असेल तर त्याला नवीन युट्यूब चॅनल सुरू करायचंय, तर तू त्यांना काय मार्गदर्शन देशील?
ओके, तर खोलायचंय किंवा
सोनीचं.
कोण फोन लावून राहिला? तर बघा, माझ्या पण युट्यूबचं, ज्यांचं पण युट्यूबचं चॅनल आहे सुरुवातीला, ज्यांना युट्यूब मध्ये त्याला फोन लाव, युट्यूबला चॅनल आहे, तर त्यांना मला सांगायचं आहे की तुम्ही एकदम न घाबरता तुमच्यामध्ये जी स्किल आहे, तुम्हाला जे येतंय तेच तुम्ही निर्भीडपणे स्क्रीन चालू करा. तुमचा जो मोबाईल आहे, तुम्ही कुठल्याही कुठल्याही प्रकारची एडिटिंग नसली चांगली किंवा तुमचा कसलाही चेहरा असला, तुम्ही फोन समोर ठेवा आणि तुम्हाला जे बोलायचंय ते बिनधास्तपणे बोला. तुमचं काही चुकलं असेल किंवा काही असेल तुम्ही बिनधास्त बोला. एकदम तुम्ही असं काही स्क्रिप्ट बनवून किंवा लिहून किंवा ॲनिमेशन करून तुम्ही कितीही बनवलं तरी तुमचे व्हिडिओ व्हायरल होणार नाही. व्हायरल होण्याचे किंवा YouTubeचे जे पहिले सुरुवातीला जे काही लोक YouTubeला येण्याचा प्रयत्न करतात की आम्ही YouTube channel बनवतोय, भरपूर सारे लोक आहेत आता नवीन क्रिएटर. माझं सर्वाला पहिलं महत्वाचं सांगणं आहे की तुम्ही तुमचा एक टायमिंग ठरवा, रोजचा तुम्हाला एक तरी व्हिडिओ अपलोड करायचा आहे आणि तो व्हिडिओ संध्याकाळी साडेसहा साडेपाचच्या अशा टायमाला अपलोड करा. रोजचा एक टाइम ठरवा, त्या टायमाला रोजचा एक व्हिडिओ संध्याकाळच्या टायमाला अपलोड करा, जेणेकरून तुम्ही बघत असाल की सगळे लोक संध्याकाळी आपला मोबाईल बघतातच, म्हणजे तुमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोक बघतील. संध्याकाळी लोक सर्व जेवण केल्यानंतर दिवसभर जरी लोकांना वेळ नाही भेटला पण संध्याकाळी असा कोणताही माणूस नाही ज्याच्याकडे फोन आहे आणि तो फोन बघत नाही. प्रत्येक माणसाकडे फोन आहेत आणि प्रत्येक माणूस फोन बघतोय. तुम्ही हळूहळू शिकशाल. अट्रॅक्टिव्ह थंबनेल बनवा, त्याच्यामध्ये टायटल आहे ते टायटल बनवा. आता चॅट जीपीटी आहे, जेमिनी आहे, भरपूर साऱ्या ऑनलाईन ऍप आहेत, भरपूर सारे गुगलवर प्लॅटफॉर्म उपलब्ध आहे, तर त्या प्लॅटफॉर्मचा तुम्ही वापर करा. तुम्ही अट्रॅक्टिव्ह थंबनेल कसं बनवता येईल त्याच्याकडे लक्ष द्या, कारण तुम्ही स्वतः आपण आपल्यावरूनच ठरवा की आपण एखादा व्हिडिओ का बघतो, त्याचं एखादा थंबनेल तुम्हाला आवडलं किंवा ते अट्रॅक्शन केलं तरच आपण तो व्हिडिओ ओपन करून बघतो. तसं तुम्हाला स्वतःला तसं अट्रॅक्शन अट्रॅक्टिव्ह थंबनेल बनवावं लागेल आणि तुम्हाला ट्रेंड धरून चालावं लागेल, तुम्हाला मागं चालणार नाही. जसं की बीएसएनएलचं झालं, बीएसएनएलने सर्व जेवढ्या कंपन्या होत्या त्यांनी नवीन नवीन फोन लॉन्च केले, नवीन नवीन फोन आणले, पण बीएसएनएल जिथल्या तिथंच थांबला आणि तो बीएसएनएल आज संपला, जवळजवळ संपायला आलेला आहे. तसं आपण आपल्या ट्रेंड सोबत जर चालला तर नक्की तुम्ही यशस्वी होशाल. तुम्हाला एक रूल फॉलो करायचा आहे, जो म्हणजे तुम्हाला काही हो, तुम्हाला व्ह्यू येऊ नाही येऊ, तुम्हाला रोजचा एक व्हिडिओ लॉंग असेल शॉर्ट असेल रोज अपलोड करावी लागेल, तरच तुम्ही सक्सेस होशाल नक्की.
बरोबर आहे. आत्ताच कृष्णानं सांगितलं की YouTube मध्ये काय YouTubeची काही सिस्टम नाहीये किंवा तुम्हाला आपोआप तुम्ही व्हायरल होशाल असं बी काही नाही. तुम्ही तुमच्या व्हिडिओज मध्ये तुम्हाला कन्सिस्टन्सी ठेवणं आहे हे जास्त मॅटर करतं. तुम्ही जर सतत व्हिडिओ बनवले तर तुम्हाला व्ह्यूज येण्याची शक्यता राहते, कारण रोज जर व्हिडिओ बनवत असाल तर YouTubeला सुद्धा माहिती पडतं का हे रोज व्हिडिओ बनवत आहे. YouTube प्रत्येकाबरोबर ते व्हिडिओ पुढे पाठवत असतं. त्यामुळे रोज जर व्हिडिओ बनवत राहिले तर आपल्याला नक्कीच एक दिवस फायदा होतो. कृष्णा, मला सांग, तुला हे तुला अजून YouTubeचे चॅनल काही नवीन खोलायचं आहे का? तर तुझ्या मनात आहे का असं काही?
हो हो तर <clears throat> बघा, आता मी सुरुवातीला माझं स्वतःच्याच नावाचे एक अकाउंट ओपन केलं आणि मी त्याच्यावर काही आता जर आपण बघत असाल वेगवेगळ्या योजना असेल, स्कीम असेल, त्याचं चॅनल ओपन करून त्याचे व्हिडिओ टाकतोय. पण मला असं अजून दुसरा एक चॅनल समजा कार्टूनचा असेल किंवा नवीन मुलांसाठी जे YouTubeला येण्याचा प्रयत्न करताय किंवा ज्यांना YouTubeचा अकाउंट खोलायचा आहे अशा लोकांसाठी YouTubeचा व्हिडिओ बनवण्यासाठी कशा पद्धतीने बनवायचं, एडिटिंग कशी करायची, आपण तुमचं मोनेटाईज चॅनल होण्यासाठी कोणकोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, या सगळ्यांसाठी आपल्याला एक नवीन चॅनल खोलायचं आहे. पण सध्या एकच अकाउंट हँडल करणं होत नाही, म्हणजे एकच अकाउंटवर आपण जे आहे तर त्याच्यावरच व्हिडिओ टाकणं होत नाही. तर बघू, नक्कीच आपण पुढे मी प्रयत्न करणार आहेत की जास्तीत जास्त क्रिएटर कसे तयार होतील, जास्तीत जास्त. आता माझ्यासोबत हे जे मित्र आहेत त्यांनी पण सर्वांनी प्रयत्न करताय. आता युट्यूब चॅनल आपलं वैभव आहे, त्याचा पण स्वतःचे युट्यूब चॅनल आहे, तिथं शुभम काळे आहे, त्यांचं पण स्वतःचे युट्यूब चॅनल आहे, भरपूर सारे फॉलोअर्स आहेत. तर अशाच पद्धतीनं आपलंही काहीतरी एखादा कार्टून किंवा कार्टूनचा चॅनल असेल किंवा एखादं नवीन क्रिएटरसाठी जे युट्यूबला करताय तर नवीन चॅनल खोलण्याचा प्रयत्न चालू आहे, लवकरच खोलणार सुद्धा आहेत. पण आता सध्या तरी हेच अजून जास्त ग्रो करण्याचा माझा प्रयत्न राहील.
ठीक आहे, ठीक आहे. कारण तू आता सांगितलं की जे आता आपण बघतो जसं नवीन मुलं आहे ते चॅनल खोलता, त्यांना सुरुवातीला माहिती माहिती नसतं, ते एक चॅनल खोलता, काही लोक त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करतात. जसं की तुला काय वाटतं, हे महागातले माईक वगैरे वापरायला पाहिजे? बरोबर.
तर बघा, माझं सर्वांना एक सांगणं आहे महत्वाचं, तुम्ही किती मोठा सेटअप करा, किती तुमच्याकडे महागाचा फोन असेल किंवा तुमचा किती ब्रँडेड माईक असेल, त्याला महत्व करत नाही, या बाकीच्या गोष्टी महत्व करत नाही. महत्वाची गोष्ट ही असते की तुम्हाला तुमच्यामध्ये स्किल काय आहेत आणि तुम्ही ती लोकांसमोर कशी प्रेझेंटेशन करतात, या सर्व गोष्टी खूप मॅटर करतात. त्याच्यामुळं माझं सगळ्यांना सांगणं आहे की तुम्ही तुमच्याकडं तुमचा माईक किती ब्रँडेड आहे किंवा तुमच्याकडं फोन किती ब्रँडेड आहेत हे सांगण्यापेक्षा तुम्ही लोकांना किती चांगल्या पद्धतीने सांगताय आणि लोकांना ते किती आवडतंय. लोकांना जर तुमचा व्हिडिओ आवडला, तुम्ही जी माहिती देताय चांगली, तुम्ही जर चांगली माहिती दिली तर लोकांना नक्की आवडतात आणि लोकांचा प्रतिसाद पाहून तुमचा नक्कीच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हायरल जातो, जास्तीत जास्त लोकांपर्यंत जातो. या सगळ्या गोष्टीकडं लक्ष न देता तुमच्यामध्ये जास्तीत जास्त स्किल कशी उपलब्ध होतील, जसं की तुम्ही एखादं एज्युकेशन चॅनल बनवलंय किंवा तुम्ही एखादा क्राईमचा चॅनल बनवलंय, तर त्या चॅनलमध्ये तुम्ही लोकांना इफेक्टिव्हली माहिती कशी देतायत आणि ती तुम्ही हळूहळू सत्य माहिती आणि लोकांना आवडेल अशी माहिती जर तुम्ही दिली तर नक्कीच तुम्ही चॅनल तुमचं ग्रोथ हळूहळू होईल. पण तुमची जर एकदा ग्रोथ झाली आणि लोकांना जर तुमचं जर खरोखर आवडलं तर नक्कीच लोक तुम्हाला सोडून कधीच जात नाही आणि तुमचं असं चॅनल हळूहळू नक्कीच कायम ग्रो होत असतं.
ठीक आहे. जर एखाद्या नवीन चॅनल खोललं तर सुरुवातीला त्याचे झिरो सबस्क्रायबर आहे, पण त्याचे वन के टू के तरी सरासरी तुला काय वाटतं किती दिवसात व्हायला पाहिजे एक के दोन के?
हा. आता जर एखादा नवीन क्रिएटर आहे ज्याचे झिरो सबस्क्रायबर आहेत आणि त्याने चॅनल ओपन केलेलं आहे, आता त्याचे one K, two K, three K असं कसं होईल? आता सर्वप्रथम तर त्याला त्याचा क्रायटेरिया लक्षात ठेवणं आहे की त्याला चॅनल आपलं मोनेटाईज करायचं आहे. सुरुवातीला मोनेटाईज करण्यासाठीच महत्वाचं असतं की मोनेटाईज होणं. आता तुम्हाला जास्तीत जास्त रोज एक तरी व्हिडिओ अपलोड करणं आहे. तुम्ही जेवढ्या जास्त शॉर्ट अपलोड करशाल, शॉर्ट व्हिडिओ जर अपलोड केले तर काय होतं, जास्तीत जास्त लोकांपर्यंत रीच जाते आणि रीच गेल्यानंतर लोक तुमचा व्हिडिओ व्हायरल एखादा जरी झाला तर तुम्हाला हजार पर्यंत शंभर, दोनशे, तीनशे असे सबस्क्रायबर तुम्हाला व्हिडिओ पासून भेटतात. जर लोकांना तुमचा व्हिडिओ आवडला, तुम्ही रोज रात्री एक तास का होईना किंवा अर्धा तास का होईना रोज लोकांसोबत लाईव्ह करा. जर तुम्ही रोज एक तास लाईव्ह केलं किंवा अर्धा तास लाईव्ह केलं तर त्याच्यामधून सुद्धा तुम्हाला रोज नवनवीन सबस्क्रायबर भेटतात. म्हणजे तुम्हाला लाईव्ह करायचंय, तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ बनवायचा आहे आणि लॉंग व्हिडिओ लॉंग व्हिडिओ तुम्हाला तुमचा वॉच टाइम कम्प्लीट करतो. शॉर्ट व्हिडिओ मधून तुम्हाला तुमचे व्ह्यू सबस्क्रायबर भेटतात भरपूर सारे आणि लॉंग व्हिडिओ तुमचा जो वॉच टाइम आहे तो कम्प्लीट करण्यासाठी मदत करतो. म्हणजे तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ बनवायचे, लॉंग व्हिडिओ बनवायचे आणि तुम्हाला लाईव्ह यायचंय, या सगळ्या गोष्टी तुम्हाला एकत्रच करायच्या आहे.
ठीक आहे, ठीक आहे. तर यासाठी तुला खूप खूप शुभेच्छा कृष्णा. तू खूप छान माहिती देतोय, खूप लोकांना मोटिवेट करतोय, जेणेकरून एखादं जर मुलगा वगैरे बघत असतील तर त्यांना बी वाटत असावं की आपलं बी एक छोटंसं चॅनल असलं पाहिजे, त्यासाठी आपलं ग्रो बी झालं पाहिजे. आणि YouTubeवर आपण बघतोय की खूप मोठे मोठे युट्यूबर्स आपल्याला ते रिअल माहिती काही देत नाही, ती आपल्याला चुकीची माहिती देतात सरासरी, पण जे रिअलिटी आहे ती कोणी सांगत नाही. तर तू याबद्दल काय बोलशील?
बरोबर बरोबर आहे. आता भरपूर सारे आपण YouTubeवर क्रिएटर बघितले असल, म्हणजे ज्यांचे लाखात सबस्क्रायबर आहे किंवा मिलियन मध्ये सबस्क्रायबर आहे, असे आपण भरपूर सारे क्रिएटर बघत असाल. पण खरी माहिती, जे रिअल सत्य आहे, जे गावाकडचं सत्य आहे किंवा रिअल काय आहे याच्या मागचं, तर हे कोणालाही सांगत नाही. सर्वसामान्य लोकांपर्यंत किंवा नवीन क्रिएटर आहेत त्यांना काहीतरी वेगळं सांगतात, आम्हाला लाख रुपये भेटताय, आम्हाला करोड रुपये भेटताय, असं वेगळंच काहीतरी सांगून लोकांना कन्फ्युज करतात आणि लोक एकदम प्रयत्न करतात आणि ते अयशस्वी होतात. त्याच्यामुळं जे खरं सत्य आहे, YouTube तुम्हाला असा एकदम पैसा देत नाही. तुमच्या व्ह्यू नुसार तुम्हाला हळूहळू तुम्हाला ग्रोथ करत राहणार आहे, तुम्हाला सतत व्हिडिओ टाकत राहणार म्हणजे व्हिडिओ टाकत राहावा लागेल आणि तुम्हाला दर महिन्यामध्ये जर तुमचे शंभर डॉलर झाले तरच तुम्हाला ते तुमचे पैसे अकाउंटला येतात. जर तुमचे शंभर डॉलर होण्यासाठी तुम्हाला जर एक वर्ष लागलं तर एक वर्ष तुम्हाला थांबावं लागेल. एक शमचे एका दिवसात जरी शंभर डॉलर झाले तर तुम्हाला त्या महिन्यामध्ये तुम्हाला ते त्याचे पैसे येतील. पण जर तुमचे चार महिने पाच महिने जर शंभर डॉलर झाले नाही तर तोपर्यंत तुम्हाला YouTube पैसे देत नाही. म्हणजे तुमचा जोपर्यंत शंभर डॉलर होत नाही तोपर्यंत तुमच्या खात्यामध्ये येत नाही. त्याच्यामुळं जे तुमचे वेगवेगळे क्रिएटर आपण बघतोय, तुम्हाला सांगताय की असं असं करा, हे करा, म्हणजे तुमचे सबस्क्रायबर वाढतील, फॉलो वाढतील. पण तुम्ही असं कसल्याही नादी लागू नका. तुम्ही स्वतः दुसऱ्याच्या फोनमध्ये जाऊन subscribe करू नका किंवा एखाद्याचा फोन घेऊन subscribe करू नका. त्याने तुमचा काहीच फायदा होणार नाही. तुम्हाला लोकांना तुमच्या स्किलमधून तुम्हाला पटवून द्यावं लागेल. लोक स्वतःहून तुम्हाला subscribe केलं पाहिजे. त्याच्यामुळं तुम्ही लोकांना स्वतःचा फोन घेऊन त्यांचा फोन घेऊन subscribe करू नका, त्या नादात लागू नका किंवा लोकांना तुमचे व्हिडिओ तुमचा त्यांचा फोन घेऊन तुम्ही त्यांचा व्हिडिओ बघायला लावू नका. तुम्ही त्यांना स्वतः आवडला पाहिजे तुमचा व्हिडिओ, असा तुम्ही कंटेंट तयार करा, असा कंटेंट शोधा. जर तुम्ही चॅट जीपीटीला किंवा कुठेही शोधलं तर वेगवेगळे तुम्ही स्वतःची स्किल शोधा की तुम्ही कोणत्या कंटेंटमध्ये परफेक्ट बसताय, कोणता कंटेंट आपण निवडला पाहिजे. आणि तो एक कंटेंट जर तुम्ही जर धरून चालला, एक युट्यूबचं अल्गोरिदम म्हणून महत्वाची जी गोष्ट असते, जर तुम्ही त्या अल्गोरिदम मध्ये जर पकडले गेला, तुम्हाला जर ते अल्गोरिदम जर पकडता गेलं तर तुम्हाला सक्सेस होण्यापासून युट्यूबला कुणीच थांबू शकत नाही. तुम्ही नक्कीच सक्सेस होशाल, फक्त तुम्ही अल्गोरिदम शोधा तुमचा.
ठीक आहे. आत्ताच कृष्णाने सांगितलं की जसं की आपण मोठे मोठे युट्यूबरचं ऐकतो, ते काही गोष्टी फेक सांगतात, पण त्याचं बी बरोबर आहे. कारण ज्यामध्ये स्वतःमध्ये जर तुम्ही क्वालिटी क्वालिटी ठेवली, त्यामध्ये तुम्ही रोज इम्प्रूव्हमेंट केलं तर शक्यता आहे की YouTube आपल्याला जास्त प्रमोट करतं. त्यामुळे आपण जर रेग्युलरली एक व्हिडिओ जरी पोस्ट केला पाहिजे. बरं कृष्णा, मला सांग आता तुला आता तुझे दहा के झालेले आहेत, आता अकरा के झालेले जवळपास, तर तू आसपासमध्ये हिंडताना वगैरे फिरताना तर त्यामध्ये लोक तुला भेटतात, तुला विचारतात का तुला किती पैसे येतो, काय इन्कम? तर तू तुलाकडे बघण्याचा दृष्टिकोन लोकांचा जरा असा वाढला आहे, तर काय सांगशील तू?
बर, आता मी सुरुवातीला जर आपण बघितलं असेल तर आता जेव्हा दहा के सबस्क्रायबर झालेले होते आणि मी स्टोरी वगैरे ठेवली होती, भरपूर मुलांनी, माझ्या मित्रांनी वगैरे सर्वांनी स्टोरी ठेवलेली होती. तर त्यानंतर किंवा आता असं झालेलं आहे की दहा के नंतर माझा व्हिडिओ माझ्या आसपासचे जेवढे पण काही गावं आहेत त्या गावामध्ये पण पसरायला लागलेले आहे. म्हणजे आपण जेव्हा व्हिडिओ अपलोड करतो, अपलोड केल्यानंतर जे पब्लिश करतो, त्यानंतर आपला जो जवळचा एरिया आहे तुमचा, तुम्ही जिथं लोकेशन मध्ये आहात त्या आसपासच्या एरियामध्ये पण तो व्हिडिओ व्हायरल व्हायला लागतो आणि पसरला जातो. आता त्या लोक पण माझा व्हिडिओ बघतात, कारण वेगवेगळ्या योजना आहेत त्याचा पण व्हिडिओ बनवत असतो. आता आसपास मी जर आता भरपूर साऱ्या ठिकाणी गेलो तर ते अं, विचारतात. आता मी लाडक्या बहिणीचा व्हिडिओ बनवतात, लोक विचारतात काय चालू आहे लाडक्या बहिणीचं, काय आलं नवीन, किंवा बांधकाम कामगाराचे बनवतो तर बांधकाम कामगारामध्ये काय नवीन आहे, असे लोक वेगवेगळे जिथं भेटताय तिथं विचारताय काय भाऊ काय चालू आहे लाडकी बहीण, म्हणजे लोकांनी नाव सुद्धा पाडलंय लाडकी बहीण किंवा बांधकाम कामगार.
मान देत आहे थोडक्यामध्ये तुम्हाला.
हो, तर आसपास जे लोक भेटताय ते विचारताय आणि त्यांच्यापर्यंत पण पोहोचताय. आणि काही क्लासमेट असेल त्यांना सुद्धा छान वाटतंय. काही लोक मोटिवेशन पण देत आहे की बरोबर छान. म्हणजे काही लोक आमच्या गावातील जे सुशिक्षित आहे, ज्यांना माहिती YouTube बद्दल, ते पण भेटताय, आवर्जून भेटताय आणि ते सांगताय खूप छान करतोय, काहीतरी वेगळं करतोय, असंच करत राहा, नक्की खूप पुढे जाशील.
तर कृष्ण बोलला त्याला आता खूप भारी वाटतंय, कारण लांबून लांबून त्याला मित्रांचे कॉल येत आहेत आणि शाबासकी भेटते एक प्रकारची त्याला. घरच्यांबद्दल बी त्याला अभिमान आहे, घरच्यांना त्याच्याबद्दल खूप अभिमान आहे. तसं पाहिजे तर कृष्णा, तुला घरच्यांचा काही त्रास आहे का तुझ्या व्हिडिओ बनव बनवण्यापासून काही?
नाही, म्हणजे घरचे मला एकदम सपोर्ट करताय व्हिडिओ बनवायला. आता त्यांनाही सुरुवातीला माहित नव्हतं. आपण जर सुरुवातीला बघितलं तर गावा खेड्याकडच्या लोकांना माहित नसतं की YouTube मधून पण अर्निंग होऊ शकते आणि ती एवढी होऊ शकते, त्यांना माहित नव्हतं. आता सुरुवातीला तर म्हणजे घरच्यांनी विरोध नाही केला, पण घरच्यांना पण आणि गावातल्या लोकांना किंवा आसपासच्या लोकांना वाटतं की बा कशाला व्हिडिओ बनवतोय, रिकामा वेळ वाया घालतोय. पण आता घरच्यांना सुद्धा माहित झालेलं आहे की त्याच्यामधून पण अर्निंग होऊ शकते, लोकांना चांगली माहिती देतोय. तर घरचे सुद्धा मी व्हिडिओ बनवत असताना एकदम शांत बसतात. कोणी जर आलं मध्येच तर त्यांना सुद्धा शांत बसायला सांगतात. म्हणजे व्हिडिओमध्ये आवाज येऊ नये किंवा घरचे सुद्धा मला रोज स्वतःहून सुद्धा सांगतात की आज व्हिडिओ बनवला नाही तू, व्हिडिओ अपलोड कर, व्हिडिओ बन, झोपू नको, काहीतरी कर, व्हिडिओ बनव. तर घरचे सुद्धा आता मोटिवेशन देत आहे.
बघा, कृष्णाला आता घरचे सुद्धा काही बोलत नाही, याचा अर्थ कृष्ण आता एक सक्सेसच्या पलीकडे चाललाय, त्यामुळे त्याला घरून खूप सपोर्ट मिळतो. ही अतिशय चांगली गोष्ट आहे कृष्णा तुला, की घरून तुला सपोर्ट मिळतोय. कारण काही मुलांना एकतर घरून सपोर्ट मिळत नाही, घरून सपोर्ट मिळाला, काही मुलांना घरून सपोर्ट मिळतो पण त्यांच्यामध्ये काहीतरी करण्याची क्षमता राहत नाही. तर खूप छान वाटलं कृष्णा, तुझी मुलाखत घेतली मी.
ओके ओके thank you.
धन्यवाद.
तर आपल्यासोबत म्हणजे वैभवने पण खूप छान मुलाखत घेतली, त्यांचे खूप आभार, कारण एवढ्या वेळात वेळ काढून माझा खूप जवळचा मित्र आहेत आणि खूप पहिल्यापासून सपोर्ट करतोय, तर त्याचाही खूप मनापासून thank you. आणि छान पद्धतीने मुलाखत घेतली. त्याचंही नवीन यूट्यूब चॅनल खोललेलं आहे, त्याचंही मी डिस्क्रिप्शन मध्ये लिंक देईल, त्यालाही नक्की सगळ्यांनी फॉलो करा आणि असाच सपोर्ट करत राहा. तुम्ही सगळ्यांना दिलेला सपोर्ट, तुम्ही दिलेलं प्रेम, त्याच्यामुळेच आज इथपर्यंत पोहोचलोय. असंच प्रेम, असाच सपोर्ट नक्की करत राहा. आपल्या मराठी माणूस एक पुढे जातोय याचा सगळ्यांना अभिमान बाळगा की भरपूर साऱ्या दुसऱ्या देशातील लोक आहेत किंवा दुसऱ्या कंट्रीतील लोक आहेत, पण मराठी क्रिएटर खूप कमी आहेत आणि मराठीतून माहिती सांगणारे खूप कमी लोक आहेत. मराठी भाषा ही फक्त महाराष्ट्रात किंवा भारतातच चालते, त्याच्यामुळे जेवढे काही आसपासचे लोक आहेत किंवा जेवढे मराठी लोक आहेत त्यांनी तर सगळ्यांनी नक्कीच अशा मुलांना, मला किंवा माझ्यासारख्या अशा भरपूर साऱ्या मुलांना जे नवीन क्रिएटर आहेत, नवीन गोष्टी करताय, म्हणजे YouTubeला व्हिडिओ बनवणं एवढं सोपं नाही. त्याच्या मागची मेहनत, जे YouTubeला व्हिडिओ बनवतात किंवा इन्स्टा फेसबुकला जे व्हिडिओ टाकतात, ब्लॉग टाकतात, ब्लॉगिंग बनवतात, एवढं काही सोपं नाही. तुम्हाला वाटतंय आपल्याला बघायला, पण त्याच्या मागची मेहनत, रात्री एक एक दोन दोन वाजेपर्यंत लोक थंबनेल एडिटिंग करतात, तेव्हा जाऊन तो व्हिडिओ अपलोड होतो. तर एवढं सगळं करताय आणि एक छान पद्धतीने माहिती तुमच्या समोर चांगल्या पद्धतीने देताय, चांगलं गोष्टी करताय, ना की काहीतरी वाईट किंवा गोष्टी करताय. म्हणजे फेसबुक YouTubeला भरपूर साऱ्या वाईट सुद्धा गोष्टी आहेत, पण एक चांगल्या जर काम करतोय तर चांगल्या कामाला नक्कीच सगळ्यांनी फॉलो आणि subscribe केलं पाहिजे, एवढंच सांगणं आहे माझं. आणि सगळे तुम्ही लाईव्हला जुडलेत आपल्यासोबत, वैभवही सगळ्यांना सगळ्यांना शेवटपर्यंत चांगल्या पद्धतीनं त्यांनी माझी मुलाखत घेतली आणि मला सपोर्ट करताय, त्याच्याबद्दल खरोखर त्याचेही thank you. आणि तुमच्या सर्वांचेही मनापासून thank you की तुम्ही पहिल्यापासून शेवटपर्यंत जुडलात. मनापासून सर्वांचे धन्यवाद.
धन्यवाद.